हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलेली आहे नवीन पॉडकास्ट आपल्या वन अँड ओनली फेवरेट कॅरेक्टरवर, जे आहे झमुरे बजाव ताली. सुरू करण्याआधी मला सर्वांना एक रिक्वेस्ट करायची आहे की जे लोक मला इंस्टाग्रामवर फॉलो रिक्वेस्ट पाठवत आहेत तर त्यांनी मला एका म्हणजे व्यवस्थित नावा नाववाल्या आय डीने रिक्वेस्ट पाठवा आणि जर तसं नसेल तर मग मला कॉमेंटमध्ये मेन्शन करा की हे ही माझी I D आहे आणि रिक्वेस्ट कर, एक्सेप्ट कर म्हणून, तर मी करेन. कारण का मला असे म्हणजे काहीतरी गिबरिश हे येत आहेत, <laughs> रिक्वेस्ट येत आहेत H P Q R S T U V W X Y Z असं काहीतरी नावाचे आणि हे ब्युटिफुल, हे डायना असं काहीतरी असे पण रिक्वेस्ट येत आहेत. तर असं मला कळत नाही आहे की म्हणजे काय प्रकारचं आहे, म्हणजे रशियन बिशियन कोण मला फॉलो रिक्वेस्ट पाठवत आहे की हे खरंच खरंच म्हणजे असंच कोणी काहीतरी I D बनवून आलं आहे तर ते आपल्यापैकीच कोणतरी आहे, ते मला कळत नाही आहे. तर मी त्यांच्या रिक्वेस्ट एक्सेप्ट करत नाही आहे. तर नक्की काहीतरी व्यवस्थित नाव द्या, नाहीतर मग जर ती तुमची I D असेल तर सांगा की ती माचू पिचू माझी I D आहे म्हणून, तर मग मी ती रिक्वेस्ट एक्सेप्ट करेल. तर चला सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. तर लास्ट आपला पॉडकास्ट गेला आणि त्याच्यानंतर ह्याने एक व्हिडिओ टाकला आणि त्याच्यामध्ये ह्याने अशी माती खाल्ली, अशी माती खाल्ली ना, ह्याचं ना असं म्हणजे हा ना ह्याचं कुठे अडकत नाही, तर हा सगळं जे प्राण्यांवर, मुक्या प्राण्यांवर वगैरे काहीतरी बोलतो, फालतू शॉर्ट्स दाखवतो आणि त्यांना कॅप्चर करतो आणि त्यांना काहीतरी फालतू बोलतो. ए भावा, भावा नाही तू तर भाऊ म्हणायच्या लायकीचा नाही तू, हां तू ये झमुऱ्या, तू काय ते स्वतःचं बघ आधी, हां स्वतःचं कुठे काय होतंय का बघ, त्या प्राण्यांना सोड, नुसता जळतो नुसता जळकुकडा, इनसे भी हो पा रहा है मेरे से ही नहीं हो रहा है, असं ह्यांचं ह्याचं थोडंसं त्याच्यामुळे याची जलसी होते, you know मंडळी, कळतं ना तुम्हाला मी काय म्हणते ते. किती म्हणजे ना किती खालच्या दर्जाला जायचं आणि किती ते फालतू आणि काहीतरी दाखवायचं, म्हणजे काय दाखवायचं आपण असं ना, असं म्हणजे मला काही माहितीच नाही, मी सहजच दाखवलं, यांचं काय चाललंय मला काही माहितीच नव्हतं. हां तुला माहिती नाही, हां माहिती नाही तर मग माहिती करून घे जरा, तुझ्यासाठी पण बरं आहे, बहुतेक तुला खरंच माहिती नाही आहे म्हणून तुझं काय होत नाही आहे. आता बोलली असती मला परत परत बोलायला लावू नको. कोणतरी याला कमेंट केलेली की तुझ्या इथे ना खूप असं सेफ वाटतंय, तुझ्यासाठी कॉम्प्लिमेंट आहे. हे कॉम्प्लिमेंट आहे म्हणजे काय, बाकीचे लोक काय म्हणजे आजूबाजूला जे बाकी स्टे वगैरे चालवणारे आहेत ते काय लिंगपिसाट आहेत का, हां की काय आहेत की काय कोणा कोणाला त्यांच्याकडे सेफ नाही वाटत आणि हा कुठला, हां ह्या अर्थी सेफ वाटू शकतं की इससे तो कुछ हो ही नहीं पाएगा, इससे ऐसे ही कुछ नहीं हो रहा है तो हमारे साथ क्या ही कर लेगा, हां असं असं तर होऊच शकतं. फालतू कुठला, काय पण लोक कमेंट करतात. मग झोपा त्याला, आता बोलली असती आता गप्प बसा नाही, गप्प बसा ना, ह्याच्या ना कोण आहेत ते कमेंट करणारे असं वाटतं ना, समोर भेटले ना तर सात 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 लावून देईन. म्हणूनच त्याच्याकडे काम करणाऱ्या बायका सोडून गेल्या ना, हळूहळू निघून गेल्या, कमी झाल्या. आणि राहिला प्रश्न ज्या आहेत त्यांना पण ह्यांची ह्याची लायकी चांगलीच माहिती आहे, हा काय लेवलचा आहे. त्या दिवशी काढलं होतं ना, ग गणपतीचा क कमळ, ळ ळ ळ बालू लालू कालू वालू असं नसतं ते, असं याला शिकवावं लागतं. मोठा मुंबई, आम्ही मुंबईचे, आम्ही मुंबईवरून आले. अरे तुझ्यापेक्षा त्या गावच्या बायका तरी चांगलं बोलतात आणि त्यांना पण माहिती आहे की ह्याला तर काय, ह्याला बेसिक भाषा पण बोलता येत नाही. कुठे कुठे गाळाला लाव, गाळाला लाव, थुळथुळीत गुळगुळीत बुडबुळीत कुठला. आणि किती घाण बोलायचं, किती घाण बोलायचं, त्याला काही लिमिटच नाही बाबा. जे आपण ज्याच्यावर आपलं पोट आहे म्हणजे अन्न, आपण लोकांना अन्न सर्व करतो की नाही, म्हणजे त्यात ते खाजवणं बिजवणं हा प्रकार तर आता ते मसाला काढणं ते वेगळंच, ते तर एक आहेच, तर ते सांगून तर लोकांना समजतच नाही आहे. पण त्याखेरीज हा छोट्या छोट्या गोष्टीला किती घाण बोलतो, त्या अन्नाचा अपमान करतो, त्या अन्नपूर्णेचा अपमान करतो. म्हणजे ह्याच्याकडे तर म्हणजे ना लक्ष्मी राहिली पाहिजे ना सरस्वती ना अन्नपूर्णा. असला भिकारडा, असा दळिद्री आणि असं ना म्हणजे ना भिकाऱ्याचे डोहाळे लागलेत ना याला भिकारपणाचे. आणि खरंच हे डोहाळे पूर्ण होऊ देत लवकर डोहाले. काय तर म्हणे की ते आता पॅक करत होता लाडू आणि आमचे असे चांगले असतात आणि असे आम्ही म्हणजे लोक काहीतरी असेल ना म्हणून, हा काहीतरी असतं ना स्पेशल इलायची पावडर असते ना ते ती आवडते, त्याची नशा आहे तुझ्या लोकांना, जे तुझ्याकडनं मागवून खातात ना त्यांना खाजुडीच्या इलायची पावडरची नशा आहे, हां म्हणून म्हणून मागवतात परत परत. आणि त्याच्यामध्ये मध्ये मध्ये झिल्लूचे पण लाडू टाकतो ना, हं, वजन वाढवायला, त्याची टेस्ट आवडली, डेव्हलप झाली, आता बोलते मी. काय बोलतो ते झिल्लू लाडू टाकते म्हणे, झिल्लू लाडू तू खाते, तुझ्या नाही खाल्ले ना तुझ्या तोंडात येऊन कोंबते मी आता ते लाडू. घाणेरडा कुठचा, काय बोलतो खरंच यार. म्हणजे कसं काय इतकं घाणेरडा, इतकं म्हणजे असं बोललेलं, असं थुकलेलं चाटणारे लोक आहेत ह्याचे भक्त म्हणजे. आणि पहिले तर या तिघांना या फुकट चंबूंना पोसायचे, पण आता तर लिटरली त्या अम्मीला पण घेऊन यायला लागलेत हा, अम्मीजानला गिफ्ट. खाजुर्डीला तर जाम टेन्शन असतं, अम्मीजानला काय खायला मिळेल की नाही मिळेल, काही आणलं बाबा बाहेरून थोडं काय म्हणजे कधीतरी तो काहीतरी आणतो, हा ते नारळ पाणीच आणतो डोक्यात टाकायला, तर ते नारळ पाणी पण घेऊन आला की पहिले आपल्या अम्मीजानला हाक मारायला, अम्मे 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 घे बाबा पटकन, नाहीतर ही इथे बसली आहे ना टॉम, ही दोन दोन पण पिऊन टाकेल, हा तुझ्या वाटणीचं पण पिऊन टाकेल, आपलं लगेच क्लेम कर, दे तुझ्या ते हातातले केस आहेत ना ते माझ्याकडे दे पटकन, मी किचनमध्ये ठेवते, आज केसरी भात करायचा आहे, ओट्यावर नेऊन ठेवते. बघितलं का तुम्ही, बघितलं म्हणजे शी, म्हणजे आत्तापर्यंत आपल्याला तो इलायची मसालाच माहिती होता, पण आता केसरी भात पण बनतो यांच्याकडे. हां, आणि गोड गोड आमरसमध्ये पण केसर बिसर टाकतात वाटतं, स्पेशल होममेड. काय शी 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 शी. जेव्हा तुम्ही बघितलं तो तो घेऊन आला होता नारळ आणि मग तिची आई नुकतीच आंघोळ करून आलेली आणि हिला एकदम घाई झालेली का तर टॉम ते दोन्ही नारळ पाणी पिऊन टाकेल आणि हिच्या आईला काही उरणारच नाही. तर बोलते दे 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 ते माझ्याकडे दे, माझ्या हातात दे. आणि मग तिच्या आईने तिच्या हातात केस दिले, केस, आणि बाथरूममधनं गोळा करून आणलेले, आणि ते केस आहे ना हिने जाऊन पटकन ओट्यावर ठेवले.
आणि झमुऱ्याच्या कुमके मेले में बिछडा हुआ भाऊ भाई म्हणजे दोन भाई आले होते, बघितले का तुम्ही? माझ्या मम्मीला तू खूप आवडतो. माझ्या मम्मी म्हणते माझ्या दोन मुलांसारखाच आहे हा झमुरा, मला खूप आवडतो. आणि ती ना अजिबात तिला बरं नव्हतं ना, तर तिचे पण असे बोंबील तुटायचे. ते बोंबील असतात ना, ते असे काहीतरी होतं त्याचं. मी तिथे काम करायचो ना, मग तिथे असं पोल डान्स आणि ते सगळं करायचो. तर मग मी तिथे नेहमी खायचो कोलंबी कोलंबी. आणि मग ते कोलंबी तर माझी मम्मी छान बनवते, पण तिला बोंबील आहे ना जमतच नाही. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की कसं आपण काजू खायचे असतात. <laughs> ते असं पकडायचं नाही तर त्याच्यातनं ना असा डिंक असा बाहेर पडतो. आणि डिंक एकदा चिकटला ना की तो झमुऱ्याच्या डिंकासारखा बिलकुलच नाही, गुलगुलीत बुलबुलीत फुलफुलीत तो लगेचच असा ना चिपकून बसतो. तर त्याच्यामुळे तर लगेचच असं लांबून खायचा असतो, तो डिंक नाही पडला पाहिजे आपल्या अंगावर. I know मंडळी, थोडं जरा म्हणजे अश्लील पॉडकास्ट होते, पण काय करू यार, घटनाच अशा घडतायत आणि असं दाखवतातच आहे ते लोक आणि करतातच अशी हरकत आहे की आता मी काय बोलू, कुठून येतात यार हे लोक. आता ग बया, त्या मुलांना सेफ फील झालं का ह्याच्याबरोबर ते विचारायला लागेल बाबा. झमुरा त्यांना लेग पीस देणार होता फ्रीमध्ये, फ्री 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 झमुऱ्यातर्फे लेग पीस झमुरे का दिला गया. ते स्कुबाला घेऊन गेलेला ना, I swear असं वाटत होतं ना याला ढकलून द्यावा. किती खोल आहे, किती खोल आहे, किती किती प्रश्न विचारतो, किती प्रश्न विचारतो, चुप ना चुप ना चुप. आता विचारलं ना खोल किती आहे तर बघ परत, तुलाच तर पाठवेन आता खाली एक असा धपकन धक्का देईन ना, जाशील खाली, स्वतःच मोजून ये किती खोल आहे ते. जर आलात तर येऊच नको वर, तिकडेच जा खाली एकदम तळागाळाला नुसता. आणि काय किती सबस्क्रायबर आहे आमचे, किती, अरे तुला काय किती खोल आहे, किती सबस्क्रायबर आहे, खोलचं तर जाऊ दे, पण तुला सबस्क्रायबर स्वतःचे किती आहे माहिती नाही, लोकांना का विचारतो किती सबस्क्रायबर आहे आमचे मुद्दाम म्हणून. आणि फ्लेक्स तो असा मारतो, बापरे खूप कमी आहे ना, खूप कमी आहे ना. अरे त्यांना तुझी असलियत नाही माहिती, त्यांना सांगा की बाबा किती गॉसिप गर्लचं चॅनल बघा, किती सबस्क्रायबर आहेत तिचे आणि काय बोलते ती झमुऱ्याबद्दल, आणि किती व्ह्यूज आहेत, आणि झमुऱ्याचे किती सबस्क्रायबर आहे, किती व्ह्यूज आहेत, हां तर असली कंपॅरिझन होईल. काय मोठा सांगते किती आहे, किती सबस्क्रायबर आहे, किती, चुप चुप पट. आणि घरी आल्यावर पण एकदम असा फ्लेक्स मारत होता. किंवा, तुम्ही तिकडे माझं नाव सांगा, तिकडे फक्त असं सांगा, नाही तर तुम्ही ना म्हणजे आमच्याकडे नाही राहिला तरी तो लगेच आपली खाजुरडी लगेच, ए नाको बाबू, ए नाही. हा आजकाल बाबू बाबू आणि असं नाही बोलत आजकाल, म्हणजे एकदम कंट्रोल ठेवलं. पण मी नाही बोल सोडणार, मी तर बोलणारच. म्हणजे अरे मजा येते यार खाजरडी, असं काय तू असं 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 नाही करायचं, बोलायचं नाही बाबू ना का. आजकाल तर बाबू बिबू नाही, आजकाल म्हणजे एकदम वेगळीच आपली कुठली तरी भाषा हिने काढली आहे, काय बोलते तेच कळत नाही. ती सासू पण एकदम दंग झालेली, ती पण विचार करत होती काय बोलते. जरा टॉमच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघा, जेव्हा हिला कॅडबरी का काहीतरी दिली आणि त्याच्यानंतर त्याच्यावर काय लिहिलंय ते वाच म्हणाला, आणि त्याच्यानंतर जे खाजुरडी काय बोलली, <laughs> हे काय होतं म्हणजे खरंच बाबा, कोणतरी गचके लिहिला काय होतं मध्ये मध्ये, बापरे भूतटके बितटके आहे की काय बाबा. मग खरंच असं वाटतं जा तिला ना घेऊन जायची गरज आहे, वरती जा त्या डोंगरावर तिकडे वारुळवाल्या घरात, आणि तिकडून जरा उतरवून टाक तिच्यावरची. मध्ये मध्ये काहीतरी झटके येतात. आता बाबू सोडला आणि आता काहीतरी येता असं काय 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 बोलत लागली, डेंजर. आणि तो आमरस पानसट आणि बोलतो की आमच्याकडचं सगळं फ्रेश असतं आणि आमच्याकडचं सगळं चांगलं असतं. ते खाण्यामध्ये पण बोलत होता नाही का की आमचं काय असं हॉटेलसारखं नसतं, ते करून ठेवतात. ते खाजुडीचा नेहमीचा डायलॉग आहे, ते करून ठेवतात ना, ते दोन दोन तीन तीन दिवसाचा मसाला करून ठेवतात ना. आमच्याकडे तसं नसतं, आम्ही ताजा ताजा मसाला काढतो ना, मसाला फॅक्टरी आमच्याकडे, तिथून आम्ही ताजा मसाला काढतो, माहिती आहे ना तुम्हाला म्हणजे. <laughs> तर ते सगळं जाऊ दे झमुऱ्या, तुझ्या त्या आमरसाचं काय ते सांग. आणि सीझनमध्ये कसला आमरसची ऑफर आणि आमरस विकायला काढलाय तू? हां, शिळा तुझा आमरस, ज्याच्यावर नाव नाही गाव नाही, नाव गाव फळ फूल काय नाही त्याला, तो काढतो आपला विकायला. आता लोक स्वतः आमरस करून खातील ना ताजा ताजा आंब्यांचा, तुझ्या कशाला घेतील आमरस तुझा, म्हणजे तुझ्या त्या बाटलीतला नाव नसलेल्या. आणि इतकाच गोड असला असता ना तो, तर ती लस्सी गोड गोड झाली असती. हां, भाव्याच्या भाषेत आंबट गोड नसती झाली. त्या भाव्याचा आंबट गोड शब्द ऐकून इतका आंबट झाला, म्हणजे इतका गोड झाला, इतका खुश झाला झमुरा की काय बाबा विचारायलाच नको. त्याला असं वाटलं की एवढं एक्सप्लेन मी करत होतो इतकं, म्हणजे थोडंसं आंबट आहे थोडंसं गोड आहे, पण मला तो शब्द आठवत नव्हता, पण भाव्याला आठवला आणि भाव्या बोलली आंबट गोड, कुठे होतीस तू भाव्या? अरे बाबा झमुऱ्या, लहान लहान पोरं पण काय बोलायचं काय नाही ते त्यांना माहिती आहे. तुझं बघ आधी नाईट कॉलेज रिटर्न कुठचा, कधी याचा आवाज जातो, कधी याचं फुटेज जातं, कधी काय जातं. तो कॅमेरा ते तर म्हणजे गोबर प्रोमध्ये तर फुल एकदम ह्याचा ना कटलाय चांगलाच. तो घेऊन आला मोठा शो शायनिंग मारली आणि काय त्याच्यामध्ये प्रॉब्लेमच नव्हता खरं तर जुन्या गोबर प्रोमध्ये. तो पण गोबर होता, हा पण गोबर आहे आणि हाच एक मोठा गोबरचा गोळा आहे. आणि काय ते शायनिंग आणि म्हणजे गिरे तो बी टांग उपर, हां फक्त टांगच उपर आहे तुझी, बाकी काय उपर येत नाही तुझं. तू गप कोण मला बोलायला लागतो झुमऱ्या, गप ना गप ना गप ना देईन एक शडप. काय तो बोलतो की you know मी आता हे चेंज नाही करणार, ते पब्लिकेशन असतं ना, पब्लिकेशन, काय पब्लिकेशन, पब्लिसिटी म्हणतात त्याला, पब्लिकेशन. आणि ह्याने म्हणजे बघा काय केलं असेल ह्याने, ह्यानेच ते लिहून दिलं असेल, ह्याची ही हालत आहे. आणि तो म्हणाला असेल नंतर प्रिंट करणारा, बॉस तुमको प्रूफ रीडिंग करने के लिए दिया था, तुमने ये फाइनल किया, हम लोग को क्या पता तुम तुम्हारा हो सकता है, तुम हांगकांग का दुनिया का है, हम लोग को क्या पता तुम्हारा हो सकता है ऐसा टेन पी एम को हाँ बारह घंटे में निकल जाओ करके, तो जैसा तुमको बो तुमने दिया वैसा छापा. आता काय दुसरं छापायचं असेल तर तुला परत पैसे द्यायला लागतील, बरोबर ना सवाल. मग हा काय मग देणार आहे हा चिकडगुंड्या, ह्याच्या खिशातनं काय सुटत नाही. आता कवरअप करायला आधीच सांगत होता ना की केवढा खर्च आला मला, फक्त हा बोर्ड छापायला एवढा खर्च आला. अरे कोणी सांगितलं तुला बोर्ड छापायला, कशाला कोणी सांगितलं रे दीडशे आणि. आणि मला जे हायलाईट करायचं होतं ते मी केलं, मला जे हायलाईट करायचं होतं ते मी केलं.
अरे काय तू हायलाईट केलं, पण कोणाला पाहिजे? कोण तुझ्याकडे येणारच नाही आहे, तर ती माहिती घेऊन काय करायचं आहे आम्हाला? आम्ही तर तिथे थुकायला पण येणार नाही, <laughs> तर तू कशाला ती माहिती देतोय आम्हाला? आम्ही काय करू काय त्या माहितीचं घेऊन? आणि काय म्हणे मी असंच ठेवणार आहे, म्हणजे लोकांना असं विचारतील, त्यांचं लक्ष जाईल ना, आणि मग एवढं होतं तुझं, असंच ठेवणार आहे असंच ठेवणार आहे, मग तिथे पेनाने कशाला रे गिरवलंस ते? एक तर ते प्लॅस्टिक कोटेड आहे ना, म्हणजे ते लॅमिनेट केलेलं आहे, त्याच्यावरती ते पेनने होत पण नाही आहे. तर ह्याला असं पण नाही की ते काहीतरी पेंट वगैरेने करावं, तरी पण तिथे पे पेनने असं ख खरडून खरडून त्याने ते पीला ए करण्याचा प्रयत्न केला आहे. नीट बघा तुम्ही. आणि म्हणून मी करणारच नाही आहे. काय नाही केलं असतंस तू, पण ते फुकट नाही मिळते ना आता चेंज करून, कारण ती चुकी त्या प्रिंटिंगवाल्याची नाही आहे, त्याच्यामुळे नाही जातेस. कोणाला बनवतो रे टकल्या, देईन एक बस. आणि टकल्यावरून आठवलं, आज टक्कूजीरावचा मस्तपैकी फोटो लावला आहे मी इन्स्टाला, कोणी पाहायचं असेल तर नक्की बघून घ्या हां. आणि ते काय ए सी लावलं आहे तर त्याचं याला असं एवढं हे वाटतं, बाबा मी कुठलीच कंजूसी करत नाही आणि तुम्ही मला सजेशन विचारा. अरे बाबा तुला कशाला आम्ही सजेशन विचारू? तू पृथ्वी तलावरचा सर्वात शेवटचा माणूस असे असशील ज्याच्याकडे आम्ही सजेशन विचारायला जाऊ, समजलंय? अरे विचारा, तू विचारा म्हटलं तरी तुला विचारणार नाही आहे, मोठा आला, चल फुट. आणि तुम्हाला माहिती आहे मंडळी, भाव्या पण आपली पॉडकास्ट ऐकते वाटतं, <laughs> कारण जेव्हा खाजुर्डी तिच्याबरोबर काय ते खेळत होती ना रंगपंचमी आणि काय पाणी मारत होती आणि खेळत होती, तेव्हा ती तुम्हाला मी टी एस देते, T S thirteen point fifty टूला बघा, ती खाजुर्डीला खाजुर्डी म्हणाली आहे, ए खाजुर्डे असं म्हणाली. खाजुर्डी हा शब्द एकदम आपला कॉपीराईट आहे त्याच्यावर, असं कसं? त्याच्यामुळे तो काय असा म्हणजे असं जनरल असं कोण पण असं यूज करते असा नाही आहे. ते फक्त जी जी गँग मेंबर, जे फक्त एक्सक्लुझिव्ह मेंबर आहेत, जे झमुरा पॉडकास्ट रेग्युलरली ऐकतात त्यांनाच हा शब्द माहिती आहे. याचा अर्थ <laughs> भाव्या आणि फॅमिली आणि काकी सगळे मिळून आपला पॉडकास्ट ऐकतात. ये ततारा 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 तता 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 ततारा तता ततारा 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 तता. आणि बाबा याने जे काही अपील केलं आहे ना की तुमची कुठे जी पी म्हणजे गणपतीपुळीला काही प्रॉपर्टी वगैरे असेल तर मला सांगा आणि मी ती घ्यायला तयार आहे आणि म्हणजे चालवायला घ्यायला. तर बाबा तुम्हाला जर तुमच्या घराची नासधूस करायची असेल, पूर्ण वाट लावायची असेल, कबाडा, आणि माझ्या पॉडकास्टमध्ये हे ऐकून घ्यायचं असेल की कसला खटारा कसला खटारा पत्रा झोपडा असं सगळं म्हणजे स्वतःच्या घराची काढून घ्यायची असेल तरच ह्याला अप्रोच व्हा. बाकी तुम लोग तो समजदारी हो जे कोणी आहेत ते ह्याला अप्रोच करणारे. आणि राहिला प्रश्न ह्याच्या स्टेचा, तर बाबा रत्नागिरीच्या आजूबाजूला स्टेशन जवळच खूप चांगले चांगले स्टे आहेत. आणि मुळात मला असं वाटतं की रत्नागिरीमध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये इतके इतके मस्त मस्त जागा आहेत, आतमध्ये इतकी सुंदर सुंदर गावं आहेत, एकदम ॲग्रो स्टेज आणि फार्म स्टेज आणि हे ते असं असताना कशाला कोणी या ओसाड गावामध्ये राहायला येईल ना. ती एक कोणती ती ॲक्ट्रेस आहे तिचं पण आहे नाही का, म्हणजे थोडं एक्सपेन्सिव्ह असेल पण व्हॅल्यू फॉर मनी तर असतंच ना बॉस. आणि राहिला प्रश्न एक्सपेन्सिव्हचा पण नाही आहे, दुसऱ्या पण गोष्टी म्हणजे जर तुम्ही थोडंसं म्हणजे ह्याच्यापेक्षा स्वस्तातले पण चांगले स्टे चांगल्या ठिकाणी एकदम तुम्हाला गावचा फील देणारे आणि निसर्गरम्य असे असे स्टे तुम्हाला अवेलेबल आहेत. तर काय माहिती मला कळतच नाही ये क्या है, ऊपरवाली डोंगरवाली का जादू टोना तो नहीं है जो लोग इसके पास आते हैं. आणि काय याच्या जुन्या पुराण्या म्हणजे जे लोक आता याला कोणतरी भेटलं आहे बहुतेक तोच असेल मिठ्ठू मिठ्ठू आलेला ना त्या दिवशी गोव्याला मी काम करायचो आणि मला ती म्हटलं ना तीच तो मिठ्ठू आला दिल दिल आ गया था जमुरे का तो आला, त्याने याला या आयडियाज दिल्यात वाटतं की तू असं प्रमोशन कर आणि असं कर आणि इन्स्टावर टाक वगैरे. हे जुनं झालं भाई, चौथी में हम लोग किया करते थे. हां, माझं चॅनल सुरू झालं आणि मी लगेच इंस्टाग्राम ओपन, म्हणजे हे तर असं it goes hand in hand की तुम्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती असले पाहिजेत. जर तुमचं यूट्यूब चॅनल किंवा म्हणजे तुम्ही एका कुठल्या तरी एक सोशल मीडियावरती काम करत आहात आणि कुठल्या तरी एका पर्टिक्युलर प्लॅटफॉर्मवर आहात तर it's better to have other accounts too on other social media platforms, जसं की इन्स्टा आहे, एफ बी आहे. It's good for your engagement. पण हे आता याला कोणतरी सांगते म्हणजे हा किती मागासलेला किती बिछडा पिछडा आहे हा. सिरियसली मी तर विचार करते की एफ बी पेज पण ओपन करू. काय वाटतं म्हणजे तुम्हाला, करायला पाहिजे का मला एक एफ बी पेज पण ओपन? आणि एवढे कपडे एवढे ते फुकट मिळतात तरी यांना घालायला होत नाही. म्हणजे काय हे लोक कसे आहेत रे बाबा. ते ॲडव्हर्टाईज करताना तरी जरा व्यवस्थित कपडे घालून बसायचं. मॅक्सी क्वीन मॅक्सीतच बसली. हाँ, किधर जा रहे हो? हम जा रहे हैं खिरखिर झोपड़ा स्टे में. हाँ, वो तुम्हारे कपड़ों से लग ही रहा है, टट्टी शक्ल से और खटारा कपड़ों से कि तुम खटारा स्टे में जा रहे हो. आणि झमुरा लालच पण देतो की तुम्ही ना मला लाईक करा, माझं जे पोस्ट मी टाकेन त्याला लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा आणि हे सगळं जर तुम्ही केलं ना तर मी तुम्हाला एक गिफ्ट पाठवेन. ह्याच्याकडनं गिफ्ट कोणाला पाहिजे बाबा, ह्याच्याकडनं गिफ्ट? शी बाबा, कसले लोक आहेत आणि कसलं ह्याचे काय, हा त्यांना लाच द्यायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यासाठी पडलेली लोकं काहीही करतात. हां, तुम्हाला जर तुम्ही त्याला काही चांगलं सांगायला गेलात तर तो करतो का इम्प्लिमेंट? इतके लोकं सांगतायत त्याला की व्हिडिओची क्वालिटी खराब आहे आणि मध्येच खूप प्रॉब्लेम होतो आहे असं तसं, तर कुठे त्यांना एक नाही दोन नाही काही रिप्लाय नाही करत. हां, अर्ध्या कमेंट डिलीट करतो आणि दुसऱ्यांकडनं मात्र ह्याला सगळं पाहिजे, सगळ्यांनी ह्याला सपोर्ट करायचा. साल्या तू काय करतो लोकांसाठी, तुला लोकांनी सपोर्ट करायचा. झिलूला नुसता त्रास देतो, ती पडली बिचारी बसली असते, तिला काय आता तिचं पण आताच ट्रीटमेंट वगैरे घेऊन आले, ती पण आराम करत असेल, हील होत असेल ना. इतकं वेळेला तिला काहीतरी असं मारेल, तिला डिस्टर्ब करेल, तिला पोक करेल. अशी एकदा ना अशी झपाटा मारली पाहिजे ना, करून असं तुझ्या पूर्ण नाकावरच असं तुझं जे बोंडा नाक आहे ना ते ओरबडून, नाही तर ते डोक्यावरचं आहे ना टोपडं तेच ओरबडून असं ना तुझ्या थोबाडावर फेकलं पाहिजे तिने. असं किती पिडतो रे, किती म्हणजे ना अक्षरशः याला क्रुएल्टी म्हणून या-, याला हे केलं पाहिजे. आता मी बोलू नाही शकत तो वर्ड, समजून जा मंडळी. किती सतवायचं, किती सतवायचं. आणि मजा बघतात सगळे तिकडे बसून. आणि म्हणे की मी बाहेर निघालो ना की माझ्या मागून मागून हे येतात लालू कालू बालू. हां येणारच ना तुझ्या मागून, कारण तू सरदार आहेस ना त्यांचा. सरदार निघाला की येतात मागून. आणि ती पण येते ब्राऊनवाली तुझ्या मागून येत होती ना खाजुरडी. आणि जाता जाता एक मेन पॉईंट की जोरदार प्रमोशन चाललेलं आहे. आणि तुम्ही ऐकलंच असेल की जेव्हा, अ, खाजुरडी फोनवर बोलत होती आणि व्हिडिओ कॉल आला होता आणि जेव्हा ती बोलत होती तेव्हा ती बोलली काय बाबू झोपलाय, म्हणजे बाबू झालाय, तर बाबू झालाय वाटतं, म्हणूनच तिकडे आईस गेली आहे दिमतीला, सासरच्यांनी इथे पाठवायला मना केला आहे आणि त्याच्यामुळे तिथेच राहा आणि आईला बोलवून घे असं झालेलं आहे वाटतं. तर त्याच्यामुळे तिकडे आता सध्या, अ, खिरखिर टॉकिंग टॉम तिकडे थांबलेली आहे आणि, अ, जोरदार तिथून प्रमोशन होत आहे. चॅनलमध्ये कधीही माझं थोबाड नको दाखवू किंवा मा-, माझा आणि माझ्या पोरांचा माझ्या फॅमिलीचा काहीही संबंध नाही असं, अ, करणारी, अशा आवेशात अशा ह्याच्यामध्ये वावरणारी C C E O, so called C E O आता म्हणजे आपल्या चॅ-, त्या स्टेचं खटाऱ्याचं प्रमोशन करत आहे. ह्याच्यावरूनच समजून जा आता मजा येणार आहे. आणि कारण आता पुढे बघायला मिळणार आहे आपल्याला family drama, hopefully family drama बघायला मिळेल, कारण C E O is developing interest आणि तिने इंटरेस्ट डेव्हलप केला तर काय होऊ शकतं आणि, अ, मग खाजुरडी कशी रिॲक्ट होईल, कारण का सगळी मेहनत आणि सगळं तर खाजुरडीच्या नवऱ्याने केली आहे नाही का. हे कोणी दिला मम्मी, कोणी दिला, ताईने दिलं, ताईने दिलं, पण पैसे कोणी दिले, पैसे कोणी दिले ते सांग. मग पैसा जिसका माल उसका तो वही ताल बजाता है ना, तर त्याच्यामुळे जो समझने वाले समझ गए हैं, ना समझे वो अनाड़ी है. आणि ते बांधकाम वगैरे जे थांबलेलं थकलेलं आहे, आमची एक प्रॉपर्टी आहे तेच होत नाही आहे वगैरे, तर वो तो कुछ तो झोल झपाट है मेरे को ऐसा लग रहा है. बघूया पुढे काय काय होतंय. माझी पब्लिक तर हुशारच आहे, समजूनच गेली असेल. तर ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासला.